कराड तालुक्यातील 4714 घरकुल लाभार्थ्यांना घरकुलाची मंजुरी पत्रे आणि प्रथम हप्त्याचे वितरण. मान्यवरांच्या उपस्थितीत मंजुरी पत्रे वितरण कार्यक्रम उत्साहात संपन्न. ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत महाआवास अभियान 2024-25 अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2मध्ये कराड तालुक्यातील 4714 घरकुल लाभार्थ्यांना घरकुलांची मंजुरी पत्रे आणि प्रथम हप्ता वितरण करण्यात आला. या कार्यक्रमास कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, गटविकास अधिकारी प्रताप पाटील, बाबूराव राठोड, महसूल विभागाचे नायब तहसीलदार तसेच अधिकारी, कर्मचारी व घरकुल लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्रे वितरित करण्यात आली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आज पुणे बालेवाडी या ठिकाणाहून देशाचे आदरणीय गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या माध्यमातून जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 20 लाख घरं या ठिकाणी मंजूर झालेत, त्यातील 10 लाख घरांचा पहिला हप्ता या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांच्या अकाउंटला जमा झालेला आहे. आणि त्या निमित्तानं या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील सर्व ग्रामपंचायती आज VCच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोडलेल्या होत्या. आणि त्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी एक अतिशय अनोखी अशी गिफ्ट या ठिकाणी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील, तसंच आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथजी शिंदेसाहेब, तसंच ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ या सगळ्यांच्या माध्यमातून एक अतिशय चांगला महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक निर्णय झाला. जे 1,59,000 रुपये या लाभार्थ्यांना मिळत होते, ते आज या ठिकाणी आजपासून 2 लाख रुपये ते प्रत्येक घरासाठी मिळणार आहेत. त्याच पद्धतीनं ज्यांच्याकडे जागा नाही, जे भूमिहीन आहेत, त्यांना जागा खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच ज्या ठिकाणी गायरान उपलब्ध आहे अशा ठिकाणी गायरानमध्ये सुद्धा या ठिकाणी त्यांना अर्धा अर्धा गुंठा हा मोफत या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जे खरे भूमिहीन आहे, जे अतिशय तळागाळातला घटक आहे की ज्यांना आजपर्यंत स्वतःचं घर मिळालं नाही, त्या सर्वसामान्य तळागाळातल्या व्यक्तींना या ठिकाणी त्यांचं एक स्वतःचं घर, स्वीट होम या ठिकाणी या माध्यमातून मिळणार आहे.